नमस्कार, मी मनुश्री पाटील. श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत जे देशातल्या वेगवेगळ्या समस्यांवर सातत्यानं संसदेत आवाज उठवणारे भाजपचे खासदार डॉक्टर अजित गो गोपछडे आपल्याबरोबर. तुमचं स्वागत आहे श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये.
नमस्कार.
गोपछडे जे, ह्यावेळी तुम्ही एकदम वेगळ्या मुद्द्याला हात घातलेला आहे आणि तो खरं तर सामाजिक समस्या आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण बोलतोय, फक्त राज्याचीच नाही, देशाचीच नाही, तर आंतरराष्ट्रीय अशी समस्या आहे, ती म्हणजे सिंथेटिक ड्रग्ज. मुळात मोठ्या प्रमाणात ड्रग्सची लत लागलेले आपण बरेच जण बघतो. का नेमका आजच हा विषय उठवावा असं वाटलं तुम्हाला?
ही देशापुढची आमची जी पुढची जी पिढी आहे, या पिढीच्या समोरची ही खूप मोठी गंभीर समस्या आहे. आणि खरं तर सरकार, समाज, आमच्यासारखे लोकप्रतिनिधी, चॅनल्स, न्यूज चॅनल्स, आपण समाजामध्ये काम करणारे वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्था, ह्या सगळ्यांनी एकत्र आल्याशिवाय हा प्रश्न मिटणार नाही. आणि त्यासाठी राज्यसभेमध्ये याचा आवाज मी होळीच्या आदल्या दिवशी मुद्दामून तो वेळ साधून मी ती वेळ राज्यसभेचे आमचे सभापती, उपराष्ट्रपती यांना वेळ मागितली. त्यांच्या लक्षात आणून दिले की हे खूप गंभीर विषय आहे आणि विशेषतः जो रस्त्यावरचा जो आमचा गोरगरीब समाज आहे, अशिक्षित समाज आहे, त्या समाजातल्या मुलांमध्ये ही खूप मोठ्या प्रमाणावरती समस्या आहे आणि याकडे सरकारचं लक्ष वेधून घ्यावं. त्याच्याकडून रासायनिक प्रक्रियेतून तयार करण्यात आलेले हे जे सिंथेटिक ड्रग्स आहेत, जसं कफ सिरप आहे, आयोडेक्स आहे, झेंडूबाम आहे, नेल पॉलिश रिमूव्हर आहे, थिनर आहे, त्यानंतर पेट्रोल आहे, डिझेल आहे, फेविकॉल आहे, ज्या इझिली अवेलेबल असलेल्या गोष्टींच्या माध्यमातून ड्रग्ससारखाच त्याला ते नशेचा प्रकार असल्यामुळं ह्या मुलांना ते इझिली अवेलेबल असतं. म्हणून ही समस्या जर दिवसेंदिवस जर वाढत गेली तर मुलांच्या आरोग्यावर, देशाच्या येणाऱ्या पिढीवर आणि देशामध्ये आमची जी ही जी रस्त्यावरची जी लहान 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 जी मुलं आहेत ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बळी पडू शकतात. हे जेव्हा माझ्यासारख्या बालरोग तज्ज्ञ असलेल्या डॉक्टरला, जेव्हा माझ्यातला डॉक्टर जागा झाला आणि मी राज्यसभेमध्ये माननीय उपराष्ट्रपतींच्या परवानगीने हा विषय मी मांडला.
पण एक डॉक्टर म्हणून सुद्धा आणि एक आपण बघतोय खासदार म्हणून सुद्धा तुम्हाला विचारावं असं वाटतं, आता ज्या पद्धतीने सिंथेटिक ड्रग्स, म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने कफ सिरप आहे, नेल पॉलिश आहे, पेट्रोलचा, हे त्या मुलांना मुद्दामून लावलं जातं की अशा पद्धतीने ते त्याच्या आहारी जातात?
मुळात परिस्थिती गरीब आहे, अशिक्षित आहेत, अज्ञानी आहेत. आजूबाजूला आईवडिलांचं ते पण बिचारे कमाई करण्यासाठी रोजंदारीवर कुठेतरी जातात. आप आईचं वडिलांचं लक्ष नाही आहे, ते पण कुठेतरी कचरा गोळा करायला जातात, कोणी भंगार गोळ्याला करायला जातं, कोणी रस्त्यावर टोलवरती भीक भिक्षा मागतं, अशा अनेक प्र मंदिरामध्ये उभं टाकतात, भीक मागतात. मग या सगळ्या मु मुलांना कुठल्या ना कुठल्या तरी त्यांच्यातला जो मोठा मुलगा असतो तो काही ना काहीतरी करत असतो, त्याचं ते अट्रॅक्शन असतं आणि मग ते एकमेकासोबत मैत्री करतात. मग आपण चल आयोडेक्स खाऊन बघू, मग त्या ब्रेडला ते लावून का खाणं, ते काय इझिली अवेलेबल आणि अतिशय सोपं आणि अतिशय कमी पैशामध्ये. त्यामुळे कचरा गोळा केल्याच्यानंतर आलेल्या पन्नास रुपयामध्ये कप सिरपची बाटली घेतली आणि पिली की लगेच त्याच्यातनं तो नशा मिळतो. यामुळं ते एक लिंक सुरुवात झाली आणि मोठ्या प्रमाणावरती पुलाच्या खाली राहणारा आमचा हा ज्यांना आश्रय नसतो अशा प्रकारचा जो समाज आहे, पीडित समाज आहे, अनेक अशी मुलं आहेत की आजही मोठ्या प्रमाणावर फेनिसिडिल आहे, त्याच्यामध्ये कोरेक्स नावाचं सिरप आहे.
हं.
तर असे खूप प्रकार आहेत. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की फेविकॉल, परत परत सांगतो की ते थिनर आहे, नेल पॉलिश रिमूव्हर आहे, अशा सगळ्या गोष्टी त्या इझिली अवेलेबल होतात आणि कमी पैशामध्ये मिळतात. त्यामुळे हा कमी पैशात मिळून त्याच्यानंतर ते नशा आणि आजूबाजूचं जे दुःख विसरून जाण्यासाठी किंवा त्यांना आईवडिलांचा संस्कार नाही किंवा आईवडील सोबत राहू शकत नाहीत, मग अशा सगळ्या गुन्हेगारी जगताकडं ही मुलं वळतात आणि मग जी गँगस्टर्स असतात ही देखील या मुलांना ह्याच्यामध्ये हळूहळू ओढतात आणि हे गुन्हेगारी जगताकडे हे मुलं हळूहळू मग गुन्हा करायला शिकतात.
पण आता ज्या तुम्ही वस्तू सांगितल्या त्या अगदी इझिली अवेलेबल होतात, म्हणजे आपण म्हणतो कुठेही सर्रास त्या उपलब्ध असतात. मग अशा ह्याला कंट्रोल करणं किंवा आळा घालणं खूप मोठं आव्हान आहे खरं तर.
फार्मसी आणि फार्मास्युटिकल्स जे काय आमचा कायदा आहे तो या माझ्या प्रश्नाच्या नंतर लगेच त्यांनी या विषयावरती कठोर पावलं आधी उचलली होती आणि आताही त्याच्यानंतर त्यांनी अशा प्रकारच्या ज्या वस्तू विकण्याला बॅन केलेलं आहे. मेडिकलवरती आता हे मिळणं शक्य नाही, कारण जेव्हा आम्ही उचलला त्याच्या आधी पण कोरेक्स, फेनिसिडिल हे जे प्रकार होते ते बॅन होते, ते मिळत नाहीत.
हं, हं.
परंतु काही ठिकाणी मुलं जाऊन मिळवतात. परंतु त्याच्यावर देखील जेव्हापासून आम्ही राज्यसभेमध्ये हा विषय जेव्हा उचलला तेव्हा सरकारकडे त्याचं लक्ष वेधलं. मी रिटर्न स्वरूपामध्ये माननीय संबंधित जे सामाजिक न्याय आणि अधिकारी मंत्रालय आहे त्यांच्याकडे हा पत्र दिलं, त्यांनी ताबडतोब त्याच्यावर कठोर पावलं उचलले. त्यामुळे जागोजाग आता तुम्हाला ही पदार्थ मिळणार नाहीत. पण ज्या ज्या ठिकाणी कुठे मला असं म्हणायचं की सगळं काही सरकार करू शकत नाही, समाज आणि सरकार जोपर्यंत एकमेकाच्या हातात हात घालून काम करत नाही तोपर्यंत अशा प्रकारच्या ज्या जटिल समस्या आहेत आमच्या येणाऱ्या पिढीला खराब करणाऱ्या दृष्टिकोनातून हे जे विषय आहेत हे सुटणार नाहीत. त्यामुळे सरकार निश्चितच ह्याच्यात कठोर पावलं उचलत आहे.
पण मग तुमचं नेमकं काय निरीक्षण आहे, का ठराविक वर्गच अशा पद्धतीने या सिंथेटिक ड्रग्जला बळी पडतंय?
हा सिंथेटिक ड्रगचा विषय सांगितला, तसाच दुसरा विषय आहे M D M A, L S D, ecstasy, spice, meth, आमचं मारिजुआना अशा प्रकारचे जे आर्थिकदृष्ट्या संपन्न घटकातले देखील मुलं असतात.
हं.
कॉलेजमध्ये स्टेटस सिम्बॉल आहे, पियर्स फ्रेंडशिप आहे, म्हणजे पिय त्या पियर्स प्रेशर आहे फ्रेंडशिपच्या नादाखाली, किंवा मी किती मोठा आहे, मग ह्या सगळ्या विषयामध्ये त्या पण एक वर्गामध्ये हा एक प्रकारचा स्टेटस सिम्बॉल आहे की बाबा माझ्यासोबत मैत्री जर नाही तू केली तर तुला हे करावं लागेल, तू माझा क्लोज मित्र आहे तर तुला हे करावं लागेल. म्हणजे मुलींवरती आजकाल म्हणजे एक प्रकारचे इम्प्रेशन टाकण्यासाठी, म्हणजे हे जे सगळे प्रकार आहेत, हा प्रकार वेगळा आणि हा उच्चभ्रू समाजातला प्रकार वेगळा, तर यांच्यावर देखील कठोर प्रमाणामध्ये खरं तर तुम्हाला मला इथे सांगायला हरकत नाही की ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये देखील हे जे ड्रग पेडलं, म्हणजे ज्याला ड्रग विकणारी जी टोळी आहे ती कँडी, आईस कँडी आणि चॉकलेटला देखील लावून देत आहेत. ते लहान मुलाला सुरुवातीला ते चॉकलेट खावं वाटतं, मग त्याला ते चांगलं वाटतं, पुन्हा त्याच्याकडेच जातं ते. अशाच प्रकारे लिपस्टिकमध्ये देखील येत आहे. म्हणजे हे खरं तर संशोधनाचा विषय. आम्ही सगळे डॉक्टर्स आहोत, मी तर I C M आरच्या बॉडीवर आहे. म्हणजे आम्ही जे ज्या पद्धतीने रिसर्च जो होणार या विषयात देखील आम्ही रिसर्च करत आहोत. अशा प्रत्येक ठिकाणामध्ये ड्रगच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय टोळ्या असतील या मोठ्या प्रमाणावर घुसलेल्या आहेत. पण सरकार या दृष्टिकोनातून कठोर पावलं उचलत आहे. पण जसा मायावी राक्षस ज्या पद्धतीने दररोज रूप बदलत असतो तशा पद्धतीने हे लोक, जसं आता ते लहान मुलं आहे त्याला ते चॉकलेट खा वाटलं पण खिशात पैसे नसले त्याला तेच खा वाटतं. मग हे जे विकणारी जी टोळी आहे ते त्या मुलांचा वापर करतात. त्याला म्हणतात की या या ठिकाणी हे नेऊन दे, मग तुला आम्ही ते चॉकलेट देऊ. म्हणजे कुठे कुठे पोलीस प्रशासन पाहणार, कुठे कुठे गृह मंत्रालय पाहणार. याच्यासाठी सामाजिक संस्था, स्वयंसेवी संस्था, आपण आपल्यासारखे पत्रकार, आपले मीडिया, आता हे तुमचं आमचं जे चर्चा जे चालू आहे ह्याचा जर अवेअरनेस झाला तर लोकांमध्ये आणि पालकांमध्ये देखील कळेल की आपलं लहान मूल त्या शाळेमध्ये जात आहे तर आजूबाजूला फेरीवाले विकणारे जे आहेत ते त्यांची तपासणी झाली पाहिजे, एफ डी एतल्या अधिकाऱ्यांनी धाडी टाकल्या पाहिजेत. अशा अनेक विषय आहेत की ज्याच्यामध्ये समाजाच्या कानाकोपऱ्यामध्ये ही मोठ्या प्रमाणावर टोळी कार्यरत आहे, पण सरकारच्या माध्यमातून त्याच्यावर कठोर पावलं उचलण्याचं काम चालू आहे.
नाही, या सगळ्यामधनं एक लक्षात येतं की ज्या पद्धतीने तुम्ही सांगतात, निश्चितच आपण बघतोय ज्या पद्धतीने सरकारची जबाबदारी आहे त्याचबरोबर सर्वसामान्य माणसाची वेळ माणसाची सुद्धा जबाबदारी आणि खास करून पालकांची, कारण मुलं खूप बळी पडत आहेत.
बरोबर आहे.
पालकांचं सुद्धा कुठेतरी समुपदेशन होणं किंवा त्यांची कुठेतरी मुलांवर नजर असणं गरजेचं असं नाही का वाटत तुम्हाला?
हा अतिशय चांगला तुम्ही प्रश्न विचारला आहे की हे मुळात पालकांची जबाबदारी आहे की आपल्या मुलाला नेऊन सोडणं, घेऊन येणं ठीक आहे, पण त्याच्यावरती तो रिक्षा चालकाच्या वर पण लक्ष ठेवणं, त्याच्यानंतर त्या ठिकाणी विकणाऱ्या शाळेमध्ये जाऊन मुख्य मुख्याध्यापकांशी चर्चा करणं, पॅरेंट टीचर मीटिंगमध्ये जाऊन त्या मुलांसोबत मुलांच्या बिहेवियरच्या बाबतीत चर्चा करणं, मुलांचं समुपदेशन करणं, काउन्सिलिंग करणं. प्रत्येक शाळेमध्ये काही त्याला गाईड नसतो, पण आपण देखील गाईड होऊ शकतो. आणि जर तो बळी गेलेला असेल मुलगा तर त्याला समुपदेशन करून त्याच्यातून बाहेर काढता येऊ शकतं. त्याचं मानसिक संतुलन बिघडल्याबरोबर आईवडिलाला ते लक्षात येतं की मुलामध्ये काहीतरी गडबड आहे. तर त्यामुळे पीडियाट्रिक सायकॉलॉजी नावाचा जो विषय आहे ह्याच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणावर यांचं समुपदेशन होऊ शकतं.
हं.
स्थानिक संस्था आहेत, स्वयंसेवी संस्था आहेत, ह्याच्यामध्ये काम करतायत. अनेक संस्थांनी स्वतःचा योगदान दिलेलं आहे, निधी देत आहेत या सगळ्या मुलांना बाहेर काढण्यासाठी. जसा हा दोन गट आहेत, एक रस्त्यावरचा गरिबीतला म्हणजे त्याचा जो आर्थिकदृष्ट्या श्रीमंत नसलेल्या मुलांचा गट आहे आणि जे उच्चभ्रू जे आहेत अतिशय श्रीमंत गटातलं त्यांची एक ती कल्चर. अशा दोन्हीकडे देखील ही जी पिढी आहे ही मोठ्या प्रमाणावर आमच्या देशातल्या येणाऱ्या पिढीला बिघडवण्याचं मोठं काम करत आहे. तर त्यामुळे आम्हाला या दृष्टिकोनातून वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून ह्याच्यामध्ये प्रयत्न केले पाहिजे. निश्चितच सरकारला देखील हा खरं तर खुनाचा गुन्हा म्हणून ह्याला करून या पद्धतीनं कठोर पावले उचलावीत म्हणून मी माननीय गृहमंत्र्यांना आणि माननीय सामाजिक न्याय मंत्रालयाला देखील मी पत्र दिलेलं आहे. निश्चितच त्यांनी मला याच्यामध्ये सकारात्मक दृष्टीने आपण कायदा करू असं मला आश्वासन दिलेलं आहे.
नाही, पण यापूर्वी सुद्धा म्हणजे ड्रग्सची समस्या काही आत्ताची नाही आहे, नवीन नाही आहे. म्हणजे तुम्ही अगदी म्हणता की अगदी ग खा रस्त्यावरच्या मुलापासून अगदी उच्चभ्रू समाजापर्यंत हे कायम आपण ऐकत आलेलो आहोत.
होय.
यापूर्वी सुद्धा अनेक ड्रग्सचे साठे सुद्धा अगदी महाराष्ट्रात आपण गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात ड्रग्सचे साठे पकडलेले आहेत. मग त्याच्यानंतर चर्चा होते, आश्वासनं देतात, पण अंमलबजावणी कुठेतरी कमी पडते. का सरकार यामध्ये मागे पडतंय मग?
नाही, मी या बाबतीत मी खरं तर सरकारचं अभिनंदन करेल की पुण्यामध्ये, मुंबईमध्ये अनेक जे मेट्रो सिटीज आहेत त्या त्या ठिकाणी पोलीस प्रशासन हे तातडीनं खूप मोठ्या प्रमाणावर कारवाई करताना दिसते आहे. कारण मी जेव्हा जेव्हा प्रवासामध्ये असतो त्या त्या ठिकाणच्या लोकांशी मी जेव्हा चर्चा करतो, हे बघा की कॉलेज, शाळा, कॉलेजेस तर आहेतच, पण अशीही काही ठिकाणे आहेत की जे आपल्याला दृष्टीपथात नसतात, पण त्या ठिकाणी देखील पोलीस कडक कारवाई करत आहे आणि बारकाईने लक्ष ठेवून आहे. पण मी तुम्हाला आत्ता जसं सांगितलं की ते रूप पालटून येतात. आता तुम्हाला देखील मी सांगितलं कॅन्डी, चॉकलेट ते कुठे कसे घुसतील काही सांगता येत नाही. आणि त्याच्यामुळं गृहमंत्रालय तर खूप कठोर कारवाई करते. मकोकासारखा देखील कायदा लागू करून त्यांना आयुष्यभर त्याच्यामध्ये तुरुंगवासाची शिक्षा भोगली पाहिजे या दृष्टिकोनातून पण सरकार यामध्ये काम करत आहे. पण यामध्ये
नाही नाही, मग मुळात मला हाच प्रश्न विचारायचा, सरकार आत्ता काम करताय म्हणतात किंवा तुम्ही आवाज उठवल्यानंतर चर्चा सुरू झाली, हा प्रश्न तर कित्येक वर्षापासूनचा आहे. कुठेतरी कडक कारवाई आधीच होणं गरजेचं होतं किंवा कुठेतरी अशा प्रकारची जबर जबरी शिक्षा होणं किंवा ती जाहीर होणं गरजेचं होतं असं नाही का वाटत मग?
नाही, मुळात मी हा प्रश्न उठवण्याच्या आधीपासूनच ह्याच्यावरती कारवाई चालू होती.
हम्म.
परंतु मी उचलला आवाज गरीब मुलांमध्ये असल्या सिंथेटिक ड्रग्सच्या बाबतीतला.
हो.
तुम्ही विचारलेल्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये मुळात सरकार हे खूप सजग आहे. त्याच्या बाबतीत सरकारने सगळीकडे चोहीकडे त्याच्या लक्ष आहे. परंतु याचं जे रॅकेट आहे, याचं रॅकेट आमच्या समाजामध्ये इतक्या काही काही ठिकाणी पसरलेलं आहे की त्या ठिकाणी प्रशासन तर कडक कारवाई करतंच, सापडल्याच्या नंतर तर त्यांना ते कठोर कारवाई करतंच. परंतु आत्ता मी तुम्हाला वारंवार का म्हणतोय की प्रत्येक ठिकाणी सरकार घुसू शकत नाही. त्यामुळेच आपल्यासारखे समाजातले धुरीण आहेत, आमच्यासारखे लोकप्रतिनिधी आहेत, आम्हाला जर नजरेस एखादी गोष्ट पडली तर ती तातडीनं सूचना देणं, तुम्हाला एखादा अवैध काही गोष्ट चाललेली दिसली तर त्याची सूचना देणं हे देखील आमच्यासारख्या सामाजिकदृष्ट्यानं काम करणाऱ्या आमच्या व्यक्तिमत्वाचं कर्तव्य आहे. सरकार शंभर टक्के काम करते. सरकार तर आजकाल आता आपल्याला जे ट्यून येते कॉ याच्यावरती मोबाईलवरची, जसं सोशल मीडियावरती किंवा अन्य ब्लॅकमेलिंगचे जे प्रकार होतात, अशाच प्रकारे सरकार सगळीकडे काम करत आहे. म्हणजे केंद्रातलं सरकार काम करते, राज्यातलं सरकार काम करते, पण जिकडे लक्ष नव्हतं त्या सिंथेटिक ड्रग्सवरती मी प्रश्न उचलवला. तो उचलल्याच्या नंतर फार्मास्युटिकल कंपन्यांना बोलवून घेऊन माननीय जे पी नड्डा आरोग्यमंत्री यांनी त्यांना बॅन करायला सांगितलं. त्यांनी म्हणले की ऑलरेडी त्याच्यावर आम्ही बॅन केलेलं आहे.
पण आता फेविकॉल आहे, आयोडेक्स आहे, झंडूबाम आहे, नेल पॉलिश तरी सर्रास उपलब्ध होतात.
हं. सर्रास उपलब्ध होतात. हो.
म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुमची ही आमची जे आज जे संवाद जे चालू आहे, अशा प्रकारच्या संवादातून पब्लिक अवेअरनेस, जनजागरण, स्वयंसेवी संस्थांनी पुढे येऊन अशा प्रकारामध्ये जनतेचं प्रबोधन करणं हे गरज आहे. सरकार सक्षम आहे. सरकार या ड्रग पेडलर असतील, ड्रगचे ज्या टोळ्या असतील, यांच्या कंबरडं मोडायला सक्षम आहे. पण ही जी आपली जी चर्चा आहे ही समाजामध्ये जाण्याची आवश्यकता आहे असं मला वाटते.
पण निश्चितच आणि ज्या पद्धतीने यापूर्वी जी मुलं गेलेली आहेत, अशा प्रकारे आहारी गेलेली आहेत, बळी पडलेली आहेत, त्यांच्यासाठी मग रिहॅबिलिटेशन सेंटर्स कुठेही मोठ्या प्रमाणात उघडणं गरजेचं असं नाही का वाटत मग?
जागोजाग आहेत. बालविकास मंत्रालयाच्या माध्यमातून, महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या माध्यमातून अशा प्रकारची जी अल्पवयीन मुलं आहेत त्यांचे समुपदेशन केंद्र आहेत.
हं. हं.
सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयामध्ये व्यसनमुक्ती केंद्र प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आहेत. त्या त्या ठिकाणी अशा प्रकारचे तुम्हाला अनेक ठिकाणी या माध्यमातून मुंबईपासून ते गडचिरोलीपर्यंत तुम्हाला प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचे समुपदेशन कार्यालय क-, केंद्र आहेत. आमची डॉक्टर्स मंडळी ह्याच्यामध्ये काम करतायत. सायकॅट्रिस्टचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलं आहे. ते स्वतःहून विनामूल्य सेवा देत आहेत. जसं परदेशामध्ये सायकॅट्रिस्टचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर त्यांना लागत होतं, आता आपल्या देशात पण सायक सायकॉलॉजी, सायकॅट्री या सगळ्या विषयामध्ये काम करताय. त्यामुळे अशा प्रकारची वसतिगृह, अशा प्रकारची समुपदेशन केंद्र आणि त्या मुलांच्या निवाऱ्यासहित, त्या मुलांच्या जेवणाखावणासहित अशा प्रकारची व्यसनमुक्ती केंद्र सोशल जस्टिसच्या केंद्राच्या मंत्रालयाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाचं सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयातून मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये काम चालू आहे समुपदेशनाचं. पण हे करत असताना आम्हाला अजून सायकॅट्रिस्टची गरज पडणार आहे. भविष्यामध्ये यांचं काउन्सिलिंग करणं, यांच्या मानसिकदृष्ट्या यांना संतुलन यांचं कायम ठेवणं, यासाठी देखील अनेक केंद्रांची गरज पडणार आहे. परंतु ही जी मुलं आहेत, ही बिघडलेली मुलं आहेत, ही जर नीट झाली तर आपला देश बळकट होईल, भविष्यातली आमची पिढी सशक्त होईल असं मला वाटतं.
महत्त्वाचा प्रश्न असा आहे की सिंथेटिक ड्रग्सबद्दल बोलताय आणि ज्या पद्धतीने ठराविक वर्गातली मुलं, म्हणजे आपण म्हणतो की रस्त्यावरची मुलं, अगदी स्पष्ट बोलायचं तर त्या सिंथेटिक ड्रग्सला बळी पडतायत. त्या लोकांपर्यंत पोहोचणं किंवा त्या मुलांपर्यंत पोहोचणं किंवा त्यांचं समुपदेशन करणं तितकंसं सोपं नाही. गृह विभागाचा सुद्धा मोठं आव्हानात्मक आहे हे सगळं पोहोचणं. हे नेमकं कसं प्लॅनिंग करणार आहात?
खरंच तुम्ही म्हणलेला गोष्ट ही क्लिष्ट आहे, कॉम्प्लिकेटेड आहे.
हं.
गृह विभाग या सगळ्या दृष्टिकोनातून लक्ष देण्यापेक्षा माझं असं म्हणणं, गृह विभाग तर लक्ष देईलच, पण अशा प्रकारचा मुलगा जर समजा करत असेल तर मी स्वतः त्याच्या बाबतीत त्याच्या आईवडिलांना भेटून त्या मुलाला एखाद्या डॉक्टरकडे नेऊन त्या मुलाच्या संदर्भातलं जे काही त्याची ती लत आहे ती सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण पण प्रयत्न केला पाहिजे. गृह विभाग काय काय करेल?
माझं असं म्हणणं आहे की मुळात ज्या ठिकाणी हे जे ड्र जे काय मिळत आहेत त्या त्या ठिकाणच्या कंपन्यांना स्पष्टपणाने सांगून कोणीही अशा प्रकारचं आवश्यकता असेल, तिथली डिमांड असेल तरच त्याला देणे. जे फेविकॉल आहे, कार्पेंटर आला तुमच्याकडे तर त्याला फेविकॉल द्या. एखादा रस्त्यावरचा मुलगा आला आणि फेविकॉल द्या म्हणून त्याला नाही द्यायचं. समजा कफ सिरप आहे, डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन आहे, हॉस्पिटलचं रिनाऊंड डॉक्टरचं प्रि प्रिस्क्रिप्शन आहे तरच त्याला तुम्ही कोरेक्स लिहून द्या, दिलं असेल प्रिस्क्रिप्शन तर फेनिसिडिल द्या. अशाच प्रकारे जे जे काही आलेला जो कस्टमर असतो तो दुकानदाराला कळत असतो. त्यामुळे प्रत्येक दुकानदारांनी त्या त्या पद्धतीनं अशा प्रकारे कोणी मागायला आला, आयोडेक्स आला, झेंडूबाम मागायला आला, आज तो लक्षात येतो कोण आलाय मागायला. तर समजा डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन असेल आणि आल्यानंतर त्याला लक्षात येतं की बाबा हा नशेचा लतवाला आहे, त्यांना त्यांच्या व्यवसायाचं पडलेलं असते. पण व्यवसाय करणाऱ्या दुकानदारांनी देखील, गृहमंत्रालयाचा तर हा विषय आहेच, पण माझं त्याच्यापेक्षा जाऊन पुढचं म्हणणं आहे की pharmaceutical, general stores, medical stores, provisional stores किंवा ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे जे थिनर असतात, वॉलपेंट असतात. आता तुम्हाला सांगतो, पेट्रोल आणि डिझेलचा वास घेण्याची पण नशा आहे. पेट्रोल डिझेल देत असताना पेट्रोल डिझेलच्या डीलरनी देखील अशा प्रकारचं देत असताना वा गाडीमध्ये डिझेल टाकता तुम्ही, पेट्रोलमध्ये टाकल्यास वेगळी गोष्ट आहे. तो ग्लासभर तुमच्याकडे पेट्रोल मागायला त्याला कशाला देता तुम्ही? तो जर समजा त्यांनी जर तुम्हाला ब पाण्याची बिसलरी बाटली रिकामी आहे, भैया इसमें मुझे डिझेल डाल के दो, नाही द्यायचं त्याला. अधिकृत गाडीमध्ये पेट्रोल आणि डिझेल टाकायचं. ह्याच्यासाठी जनता जनार्दन, समाज, स्वयंसेवी संस्था, दुकानदार, पेट्रोल विकणारे, प्रोव्हिजनवाले, मेडिकलवाले, या सगळ्यांचे चेननी हे आव्हान उचलायचं आहे. गृहमंत्रालय कुठे कुठे जाईल? पोलीस प्रशासनावर किती दबाव असतो. आज गौरी पूजन आहे, उद्या गणेश उत्सव आहे, गोपाळकाला आहे, दहीहंडी आहे, नवीन आला प त्या त्या ट्रॅफिकची अडचण आहे. किती करणार काम पोलीस प्रशासन? म्हणजे सगळं पोलीस प्रशासनानं करायचं, आम्ही काय करायचं? म्हणून मी वारंवार म्हणत असतो की समाज आणि सरकार यांचा समन्वय झाल्याशिवाय आपली ही जी चर्चा चालू आहे की पुन्हा पुन्हा सांगतोय की public awareness is more important.
पण आपण बघतोय आत्तापर्यंत अनेक अशा गोष्टी आहेत की पब्लिक म्हणजे आता तुम्ही जो पद्धतीने म्हटलं की सोशल मीडियाचा गैरवापर टाळा वगैरे अशा पद्धतीने जनजागृती केली जाते, मग ह्या बाबतीत सुद्धा जनजागृती होणार आहे का? मग आपण बघतोय अशा प्रकारे ड्रग्ज बाबतीत किंवा अशा समाजाने कुठेतरी एक येण्यासाठी किंवा अशा प्रकारे तुमच्या निदर्शनास आलं अशा गोष्टी तर आवाज उठवावा, ह्या बाबतीत सुद्धा अवेअरनेस कॅम्पेन होणार आहे का?
कुठल्या? आता तुम्हाला सांगतो की सोशल मीडिया सोळा वर्षाखालच्या मुलांना बॅन करा हे देखील मी राज्यसभेत मांडलं आहे. ऑनलाईन गॅम्बलिंग बंद करा हे देखील मी राज्यसभेत मांडलं आहे. ऑस्ट्रेलियामध्ये त्याचा कायदा झाला.
हो.
आता मी तुम्हाला सांगतो की या ऑनलाईन म्हणजे सोशल मीडियावरती डिजिटल ॲक्सेस मिळतो ड्रग्सच्या बाबतीतला.
म्हणजे तुम्ही ऑनलाईन जर गेला तर हे ड्रग जे विकणाऱ्या ज्या टोळ्या आहेत त्या कुठे कुठे घुसलेल्या आहेत. मुलांच्या हातातल्या मोबाईलवरून त्याला ऑनलाईन डिजिटल ॲक्सेस पण मिळतो. हे देखील विषय आहे तितकाच गंभीर. म्हणून आम्ही सोशल मीडिया बॅन करा, लहान मुलांच्या हातात मोबाईल देऊ नका. आता मोबाईल दिल्या व्हिडिओ गेम खेळता खेळता देखील ऑनलाईन ॲक्सेस येऊ शकतो. आता तो जुन्या काळात पबजी नावाचा गेम होता, त्याच्यात ऑनलाईन गॅम्बलिंगमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यात हजारो मुलं, त्याच्यामध्ये काही मुलांनी सुसाईड केले, काही मुलांनी त्याच्यामध्ये घरा स्वतःच्या आईवडिलाचं घर विकलं.
हं.
म्हणून ते तो पण एक वेगळा प्रकार आहे, त्याच्यावर आपण एक वेगळी वेगळी चर्चा करू. Social media ban, online gambling हा स्वतंत्र विषय, पण आज तुमचा फक्त ड्रग्ज हाच विषय असल्यामुळं त्याच्यावर डिजिटल ॲक्सेस पण मिळायला लागलेला आहे. तर त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर अवेअरनेस पण करता येऊ शकतो. आम्ही आमचे इन्स्टा आहेत, ट्विटर आहेत, फेसबुक आहेत, ह्याच्या माध्यमातून देखील आपण लोकांमध्ये अशा प्रकारचा जो आपली जी चर्चा चालू आहे मोठ्या प्रमाणावर सांगू शकतो की पालकांनी आणि त्यांच्या आईवडिलांनी मुलांच्या त्यांनी देखील याच्यापासून सावध राहायला पाहिजे. उद्यापासून अशा प्रकारची जर समजा चर्चा ऐकली तर आईवडिलांनी आपल्या मुला मुलींना सोडताना तो कोण फेरीवाला पुढे विकतोय, मुख्याध्यापकाला तुमच्या परवानगीने हा फेरीवाला समोर आहे का बसलेला, तुमची परवानगी आहे का, तो विकतो तो एफ डी एच्या अप्रूव्ड आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी तपासल्या पाहिजे.
हं. पण याचा अर्थ आपण बघतो ज्या पद्धतीनं शाळा-शाळांमध्ये तुम्ही खूप महत्त्वाचा विषय मांडला, मग शाळा-शाळांमध्ये तरी समुपदेशनासाठी काही प्रयत्न होणार आहेत का?
संस्थाचालक, शाळेतले अध्यापक, शाळेतले मुख्याध्यापक, विशेषतः महिलांनी मुलींसाठी, पुरुषांनी मुलांसाठी समुपदेशन करण्याची अत्यंत आवश्यकता आहे.
हं.
बाथरूममध्ये तिथले टॉयलेट्स आहेत, त्या ठिकाणी जे काही ठिकाण आहेत त्या त्या ठिकाणी देखील, म्हणजे समजा आता सॅनिटरी नॅपकिन पॅड आहे, ते लावायच्या बहाण्याने मध्ये गेले तर ते लहान मुलाला त्या ठिकाणी देखील ते मिळू शकतं.
हं.
सी सी टी व्ही कॅमेरे लावणं आवश्यकता आहे. त्या ठिकाणी वॉचमन महिला आणि वॉचमन पुरुष हे देखील त्या ठिकाणी आवश्यकता आहे. हे करणं गरजेचं आहे. हे याच्यासाठी तर मी बालरोग तज्ज्ञ म्हणून मी दहा ते वीस वर्ष प्रॅक्टिस केलेली आहे आणि मी त्या विषयामध्ये त्या काळात तर एवढा नव्हता, पण जसा मी राज्यसभेत आलो किंवा जसं मी राजकारणात आलो, जसा मी या सामाजिक संघटनांच्या सोबत आलो, तेव्हा तेव्हा मला लक्षात आलं की प्रत्येक ठिकठिकाणी अशा पद्धतीने हे अकराळ विक्राळ राक्षस जे ड्रगच्या ज्या टोळ्या आहेत त्या प्रत्येक आमच्या समाजाच्या क्षेत्रामध्ये घुसून आमची येणारी पिढी उद्ध्वस्त करण्याच्या मार्गावर आहेत. देशाचे प्रधानमंत्री करतील, गृहमंत्री करतील, राज्याचे मुख्यमंत्री करतील, सगळं करेल, सगळे राजनेता करतील, राजकारणी करतील, सगळं राजकारणानंच आपण वेठीस धरायचं का? आम्ही समाज म्हणून आपण काय करायचं? त्यामुळे शाळा जसा तुम्ही विचारला तसं शाळेतल्या टीचरनी देखील माझ्या वर्गातला मुलगा किंवा मुलगी त्याचं बिहेवियर कसं आहे लक्षात येतं.
हं.
क्लास टीचरच्या लक्षात, त्यांनी लगेच मुख्याध्यापकांना सांगणं, पालकांना बोलवून घेणं, पालकांना सांगणं, स पालकांनी समजा त्या दृष्टिकोनातून पुढे कठोर कारवाई करणं, अशी ही चेन आहे.
हे प्रत्येकानं हे माझं सामाजिक कर्तव्य आहे, माझं देशाप्रतीचं कर्तव्य आहे आणि येणारे हे लहान बाळ पुढचं आमची देशाची धुरा सांभाळणार आहे. हेच जर विकलांग होणार असेल तर देश विकलांग झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आमच्या सगळ्यांनी सजग होण्याची गरज आहे. प्रत्येक गोष्ट मुख्यमंत्री करेल, देशाचा गृहमंत्री करेल आणि आपण घरी मात्र आरामात बसून राहायचं असं नाही चालेल. माझ्या घराच्या आजूबाजूला काय घडतं याची सूचना आपल्याला असली पाहिजे आणि आपण त्या दृष्टिकोनातून ते नीट केलं पाहिजे, असं माझं आवाहन आहे मुळात.
पण एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही संसदेत आवाज उठवल्यानंतर नेमकं आता प्रत्यक्षात अंमलबजावणी कधीपासून होणार?
निश्चितच अंमलबजावणी खूप मोठ्या प्रमाणावर सुरुवात झालेली आहे. मी प्रत्यक्ष सगळ्या गोष्टींच्या संदर्भामध्ये मी पाहणी केली असता कठोर कारवाई करायला सुरुवात झालेली आहे आणि कंबरडं मोडण्याचं काम सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रात, देशात अशा ठिकठिकाणी छापेमारी झाली, त्याच्या आधी छापेमारी होत होती, माझ्या बोलल्यानंतर छापेमारी झाली अशातला विषय नाही.
हं.
कठोर प्रमाणात गृह मंत्रालय याच्यामध्ये कुठलेही तमा न बाळगता कुठलीही क्षमा नाही आहे आणि मोठ्या प्रमाणावर हे देशामधलं नेक्सस आहे हे तोडण्याचं काम फार मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. आपल्या देशामध्ये असा प्रकार होणं हे एका दृष्टिकोनातून मी गृह मंत्रालयाचं मनापासून अभिनंदन करेल की हा त्यांनी नेक्सस तोडला आहे, ते बावचळलेत ते पूर्णपणे, त्यांना आता इथे जागा नाही आहे. अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या प्रबोधनाचे काम चालू आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने पोलीस प्रशासन पण कडक कारवाई करत आहे. आपल्याला ज्या ज्या काही गोष्टी अपेक्षित आहेत त्या सगळ्या गोष्टी त्याच्यापेक्षा जास्त गोष्टी घडल्यात. आणि जेव्हा मी सिंथेटिक ड्रग्सचा विषय केल्याच्या नंतर सगळ्या दुकानदारांपासून ते फार्मास्युटिकल कंपन्यांपर्यंत अनेक लोकांना सक्त ताकदीचे आदेश गेलेले आहेत. त्यामुळे निश्चितच ह्याच्यामध्ये कारवाई होईल आणि होत आहे आणि येणारी पिढी ही सशक्त होईल असं मला या ठिकाणी वाटतं मनाला की खूप चांगल्या पद्धतीनं असा विषय पुढे जाईल असं वाटतं.
निश्चय तुम्ही खूप चांगला विषय खरं तर मांडलेला आहे. कारवाई होते तुम्ही म्हणतात, गृह विभागसुद्धा कामाला लागलाय, पण मुळात गरज आहे ती म्हणजे समुपदेशनाची आणि पालकांनी कुठेतरी सजग होण्याची. त्यामुळे तातडीने या संदर्भात सुद्धा पावलं उचलली जातील अशी आशा आपण करूया. धन्यवाद खरं तुम्ही आमच्याशी याबद्दल बोलल्याबद्दल आणि खूप महत्त्वाच्या विषयाला संसदेमध्ये आणि राज्यभरात, देशभरात आवाज उठवल्याबद्दल. वेगवेगळ्या विषयांवर आपण अशा चर्चा सुरू ठेवणार आहोत, पण इथेच थांबूया. पाहत राहा Shreshth Maharashtra.